लेक सुखाच नंद,
नमस्कार, विद्या मंदिर करुंगळे या शाळेत आपले स्वागत आहे.
लेक सुखाच नंदनवन,
ही आमची पिंक रूम.
वृंदावन, लेक टिपुराच चांदण, लेक
kolhapur जिल्हा परिषदेचे C E O माननीय श्री kartikeyan s आणि शिक्षणाधिकारी श्रीमती meena shendakar मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली किशोरवयीन मुलींसाठी पिंक रूमची उभारणी प्रत्येक शाळेमध्ये केली आहे.
या मशीनमधून सॅनिटरी पॅड मिळतात. shahuwadi तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी माननीय श्री डॉक्टर विश्वास सुतार साहेब, विस्तार अधिकारी माननीय श्री कुलकर्णी साहेब, माननीय श्री चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार या पिंक रूमची उभारणी केलेली आहे. पिंक रूमसाठी आमच्या शाळेचे अध्यक्ष प्रकाश पाटील साहेब यांनी आर्थिक सहकार्य केलेले आहे.
जेव्हा शाळेतील एखाद्या मुलीला मासिक पाळीची समस्या जाणवते, तेव्हा आराम करण्यासाठी या पिंक रूमचा उपयोग होतो.
घरादाराच हसण, तीच घरामध्ये असण, जणू आईचा सहवास, तीच बाजूला बसण.
तिच बाजूला बसणं तीच
या आमच्या बड्या मॅडम. या आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका आपटे मॅडम. आम्हाला कोणती समस्या जाणवली तर या सहज सोप्या भाषेत समजून सांगतात. आमची घरच्यांसारखी काळजी घेतात.
लेक तिचं आंधण, लेक नशिबाच हे दान, लेक विश्व तारांगण.
लेकटी पुराच चांदण.